Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
पुणे जिल्ह्यातील काही शेतकरी हे बेळगाव येथे कांद्याची विक्री करून टेम्पोमधून प्रवास करीत गावी परतत असताना दिनांक तीन बारा दोन हजार तेवीस रोजी पहाटेच्या सुमारास वाडे तालुका जिल्हा सातारा येथे चहा पिण्यासाठी थांबले होते. त्यावेळी काही जण चहा पिण्यासाठी गाडीतून उतरले होते, तर काही गाडीमध्ये झोपले होते. त्यावेळी कोणीतरी अज्ञात चोरट्याने सदर टेम्पोमधून पैसे ठेवलेली बॅग चोरी करून तेथून पसार झाले होते. सदर चोरी झालेल्या बॅगमध्ये एकूण अठरा लाख साठ हजार रुपये होते. सदरची चोरी झालेल्याची माहिती संबंधित शेतकरी यांना प्रवासादरम्यान समजल्याने त्यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात येऊन सदरची चोरी झाल्याबाबतची माहिती दिली. त्याप्रमाणे सातारा शहर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांचे मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे तात्काळ सातारा शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथक घटनेची सविस्तर माहिती प्राप्त करून सदर टेम्पो चालकास प्रथम चौकशी करण्यात ताब्यात घेतले. त्यावेळी त्याने पोलिसांना विचारलेल्या प्रश्नांची विसंगत अशी उत्तरे दिल्याने त्यांच्यावरील संशय अधिक बळावला गेला होता. त्यांच्याकडे अधिक कौशल्यपूर्वक विचारपूस केल्यानंतर त्याने त्याचे अन्य दोन साथीदारांना वाडेफाटा येथे बोलावून घेऊन त्यांच्याकडे सदरची बॅग चोरी करून दिली असल्याचे सांगितले. त्यानंतर लगेचच इतर दोन युवकांची माहिती प्राप्त करून त्यांचे शोधकाम एक पथक दौंड तालुक्यात जाऊन त्यांनी ठिकठिकाणी छापे टाकून सदर गुन्ह्यातील दोन्ही संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे तपासादरम्यान चौकशी केली असता त्यांनी सदरची चोरी केल्याचे सांगितले. सदर चोरी केलेल्या रकमेपैकी सतरा लाख नव्याण्णव हजार चाळीस रुपये रोख रक्कम त्यांच्याकडून जप्त करण्यात आली आहे. सदरचा गुन्हा घडताच पोलिसांनी चोरी करणारे युवकांना तत्काळ ताब्यात घेऊन चोरी झालेली रक्कम हस्तगत केल्याने संबंधित शेतकऱ्यांनी सातारा पोलीस दलाचे अभिनंदन करून समाधान व्यक्त केले आहे.
दिनांक तीन बारा दोन हजार तेवीस रोजी पहाटेच्या वेळेला ही घटना घडलेली आहे. यामध्ये पुणे जिल्ह्यातील दौंड दौंड येथून काही शेतकरी कांदा विकण्यासाठी बेळगाव येथे गेले होते आणि कांदा विकून येत असताना परत ते वाडे वाडे फाट्याच्या इथे चहा पिण्यासाठी रात्री थांबले होते पहाटे आणि त्यावेळी चहा पिऊन झाल्यानंतर ते परत गाडीमध्ये बसले आणि परत जाताना काही अंतर गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की आपली पैशाची बॅग आहे ती कोणतरी चोरलेली आहे. तर सदर बॅगमध्ये अठरा लाख साठ हजार रुपये एवढा कॅश त्यामध्ये होती आणि ते त्यांना कळल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन सातारा सिटी पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट दिली आणि यामध्ये एवढी अमाऊंट गेल्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक जगताप साहेबांनी डी बी पथक डी बी पथकचे इन्चार्ज ए पी I Mane साहेब आणि त्यांचं पथक हे ॲक्टिव्ह झालं, ते कामाला लागले आणि त्यामध्ये त्यांनी जो ट्रक जो टेम्पो आहे, जो त्याचा चालक आहे त्याच्याकडे चौकशी केली असता थोडं त्यांना संशयास्पद त्याच्या हालचाली, त्याची उत्तरं वगैरे वाटली. त्यावरून त्यांनी अधिक तपास केला असता त्यामध्ये टोटल तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि त्यामध्ये त्यांच्याकडून जवळपास सतरा लाख नव्याण्णव हजार चाळीस रुपये एवढी अमाऊंट जप्त परत रिकव्हर केलेली आहे. आणि तिन्ही आरोपी हे दौंड तालुक्यातले आहेत, मेजर आहेत आणि त्यामुळे बऱ्यापैकी शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं होतं, ते मग यामधून भरपाई होणार आहे यामधून. तर हे अतिशय कौतुकास्पद अशी कामगिरी सातारा पोलीस स्टेशनचे डी बी पथक पोनी जगताप साहेब यांच्या पथकाने केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
सर आव्हान काय
आरोपी सुद्धा दौंडचे आहेत आणि शेतकरी सुद्धा दौंडचे आहेत, म्हणजे हे पाळत ठेवून केलेली का?
हो, काही आरोपी हे त्यांच्या गावचेच आहेत, काही बाजूच्या गावचे आहेत. त्यामध्ये काय झालं की त्यांना माहीत होतं हे विकणार आहेत कांदा, त्यामधून त्यांना पैसे मिळणार आहेत, त्यावरूनच त्यांनी ते प्लॅन केला होता ड्रायव्हरनी आणि त्याचे जे साथीदार होते त्यांनी, आणि त्यांनीच ते बरोबर गाडी थांबवून प्लॅन करून हा घडवून आणलेला होता यामध्ये. परंतु आपले डी बी पथकाने चांगले कौशल्यपूर्ण त्यांच्याकडे विचारपूस केली, त्यामधून हे आणखीन जे दोन गुन्हेगार होते ते उघडकीस आले आणि टोटल तिन्ही आरोपी अटक आहेत आणि जवळपास अठरा लाख रुपये यामधून रिकव्हर केलेले आहे. उर्वरित साठ हजार आहे ती पण आपण रिकव्हर करत आहोत.
सर आव्हान काय करणार तुम्ही सातारकरांना?
सातारकरांना आम्ही हेच आवाहन करू की ज्यावेळी आपण पैसे असे कुठे घेऊन जात असता किंवा एखादा माल विकून आपण ते पैसे घेत असता तर ते सावधतेने ठेवावेत सोबत. असं कुठल्याही गाडीमध्ये ठेवून चहा पिण्यासाठी, वॉशरूमसाठी उतरू नये आणि आपण असे काही व्यवहार करण्यासाठी जात असू तर आपण कोणालाही ते सांगू नये, जेणेकरून त्याची वाच्यता बाहेर होणार नाही आणि अशा प्रकारचं कोणी ते प्लॅनिंग करून ते चोरणार नाही.
रेकॉर्डवरील कोण होतं का त्याच्यामध्ये?
नाही, अजून तर त्यांच्यावरती गुन्हे आम्ही चेक करतोय, तसं काही अजून तर निष्पन्न झालेलं नाहीये, परंतु तसं काय असेल तर आम्ही तुम्हाला कळवू.
सराईत नाहीत ना.
त्यांना
सर, जे रिकवर केलेली रक्कम आता ती परत त्यांना शेतकऱ्यांना कशी परत करणार आहेत?
त्यांना आपण कोर्टच्या आदेशाने परत करणार ते.